नमस्कार शेतकरी बंधूंनो, Agro with Marathi आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची व आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, डिसेंबर दोन हजार तेवीस व जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या अतिवृष्टी व नुकसानीसाठी शेतकऱ्यांना अनुदान हे वितरित करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, हे अनुदान एकूण चार जिल्ह्यांसाठी हे वितरित करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, याची महत्त्वपूर्ण यादी ही देखील जाहीर करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, ही पहा, या जिल्ह्यातील चार जिल्ह्यातील शेतकऱ्यांनाच ही अतिवृष्टी नुकसान भरपाई अनुदान हे देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, पाहूयात काय आहे महत्त्वपूर्ण अपडेट, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर डिसेंबर दोन हजार तेवीस व जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीत अवेळी पावसामुळे झालेल्या शेतीपिकांच्या नुकसानीकरिता मदत देण्यासाठी निधी वितरित करण्यास मान्यता देण्याबाबतचा हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय चार मार्च दोन हजार चोवीस रोजी हा घेण्यात आलेला आहे. तर अतिवृष्टी, पूर, चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतीपिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान स्वरूपात एक हंगामात एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने मदत देण्यात येत असते. तर यामधून शेतकऱ्यांना डिसेंबर दोन हजार तेवीस व जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीत राज्यात अवेळी पावसामुळे झालेल्या शेतीपिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता हे निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, हा निधी दोन हजार चारशे सदुसष्ट पॉईंट सदोतीस इतका निधी हा शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, यासाठी आता मंजुरी ही देखील देण्यात आलेली आहे. तर याबद्दलचाच हा शासन निर्णय हा देखील घेण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, पाहूयात की कोणत्या चार जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ही अतिवृष्टी नुकसान भरपाई अनुदान शेतकऱ्यांना वितरित करण्यात येणार आहे. तर याबद्दलची यादी देखील ही प्रकाशित करण्यात आलेली आहे. तर डिसेंबर दोन हजार तेवीस व जानेवारी दोन हजार चोवीस यामध्ये शेतीपिकांचे नुकसान झालेल्या नुकसानीकरिता वितरित करायचा निधी हा एकूण नाशिक, भंडारा, नागपूर, गोंदिया या अशा चार जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हा निधी दोन हजार चारशे सदुसष्ट लाख इतका निधी हा वितरित करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, हा निधी शेतकऱ्यांना लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वर्ग करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये कोणत्या जिल्ह्यांसाठी किती निधी हा वितरित करण्यात येणार आहे याची यादी जर तुम्हाला डाउनलोड करायची असेल तर याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तेथून जाऊन ही यादी डाउनलोड करायची आहे. तर मित्रांनो, आजची माहिती ही माहितीपूर्ण वाटल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा व असेच नवनवीन पीक विम्यासंदर्भात व अतिवृष्टी नुकसान भरपाई अनुदानासंदर्भात अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचे बेल नोटिफिकेशन ऑन करा. धन्यवाद.